इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. त्या बळीचं राज्य आणण्यासाठी ज्या माऊलीनं हे बळीराजाच्या वंशजामध्ये जे स्वप्न त्याच्या उरात पेरलं, ते उरात पेरलेलं स्वप्न ज्या वारसदारानं खंबीरपणे पेरलं आणि सत्यामध्ये उतरवलं, तुमचं माझं शेतकऱ्यांचं, गोरगरिबांचं, कष्टकऱ्यांचं, दीनदलितांचं, बहुजनांचं, साऱ्यांचं स्वराज्य निर्माण केलं. ते स्वराज्याचे संस्थापक कुळवाडी भूषण रयतेचे राजे राजा शिवछत्रपती. आणि ज्या या राजाची पहिल्यांदा समाधी रायगडावर शोधून काढली आणि या महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये पहिली शिवजयंती सुरू केली, ते शिवजयंती सुरू करणारे, त्या शिवजयंतीचा पायंडा पाडणारे, शिवाजी महाराजांवर 990 ओळीचा पवाडा लिहिणारे ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी स्त्रियांना आणि बहुजन समाजातल्या सगळ्याच लोकांना शिक्षणाची गंगा तुमच्या दारात आणून सोडली आणि सन्मानाचं जगणं पदरात टाकलं आणि स्वाभिमानानं जगायला शिकवलं, त्या विद्येच्या देवता सावित्रीबाई फुले या महामानवांच्या आदर्श विचारांना आणि पवित्र स्मृतींना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. आपण सगळ्या जिजाईंच्या लेकी, सावित्रींच्या लेकी, आपण शिवकन्या आणि या ठिकाणी तमाम असलेले माझे मावळे, या मावळ्यांना आणि या शिवकन्यांना माझा जय जिजाऊ आणि जय शिवराय. अहो, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. म्हणा एकदा जोरात मोठ्यानं.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
परवाच 19 फेब्रुवारीला शिवजयंती झाली. शिवाजी महाराज म्हणलं की धमन्यातलं रक्त सळसळायला लागतं, मुख सुद्धा बोलायला लागतं. असं कार्यकर्तृत्व, ही क्षमता फक्त माऊलीनं, जिजाई आमच्या आऊसाहेबांनी ओळखली आणि माझ्या पोरामध्ये ती क्षमता आहे. इतरांचं काही मला माहित नाही, कारण आम्हाला नेहमी इतरांच्या क्षमतेवर विश्वास असतो, आपल्या पोरावर, आपल्या याच्यावर विश्वास नसतो. ती क्षमता ओळखली आणि बळीराजाचा वंश दुसरा तिसरा कोण होणार नाही, माझंच पोरग स्वराज्य निर्माण करेल, ही उर्मी ज्याच्यात जागी झाली तो राजा शिवछत्रपती. आणि ही क्षमता, आपण क्षमताधिष्ठित क्षमताधिष्ठित शब्द ऐकायला लागलाय, सरांनी क्षमतेवरती खूप बोललंय, ती असते क्षमता. मला वाटतं NEP 2020 जेव्हापासून आले, आज 5 वर्ष होत आहे. ते 5 वर्षामध्ये NEP 2020, 2025 आता आहे, 2020चा हा प्रवास आहे. या प्रवासामध्ये आपण क्षमता मला वाटते उकळून प्यालेलो आहे. खरंच हे NEP 2020, मला तुम्हाला एक प्रश्न बारका विचार, सर मगाशी शब्दात पकडतील, माझा बोलण्याचा वेग वेगळा होता, तुम्ही जर पुस्तक बंद केलं नाही तर मला कोण प्रतिसाद देणार, म्हणून तुम्हाला म्हणलं पुस्तक बंद करा. पण तुम्हाला प्रश्न विचारल्याशिवाय मी काय सोडणार नाही.
प्रश्न असा आहे की NEP 2020 हे चालू झालंय का अजून चालू व्हायचंय? काय चालू झालेलं आहे सर म्हणतात. तुम्हाला काय वाटतंय? NEP 2020 सुरू आहे, चालू झालंय का अजून चालूच व्हायचंय, नियोजित आहे, काय वाटतंय? हा, चालू झालंय, चालू झालंय.